नमस्कार, माझं नाव आहे आणि मला पण जसं सगळ्यांना त्रास आहे आत्ता सध्या हल्ली पी सी ओ डीचा, या त्रासाने मी जवळपास गेले दोन वर्ष त्रस्त होते आणि त्याच्यामुळे मी खूप सारे ट्रीटमेंट्स बाहेर करायचं ठरवलं होतं. पण ज्यावेळेस मी गेले आणि त्यांनी मेडिसिन दाखवल्या, मी <laughs> परत त्या मेडिसिन नाही घेतल्या आणि मी सरळ मला निरामयबद्दल माझ्या मावशीकडून समजलं होतं. मग मी इकडं आले ट्रीटमेंट घेण्यासाठी आणि माझी ट्रीटमेंट स्टार्ट झाली. सुरुवातीला एकदम रिझल्ट नाही आले. जवळपास मला सुरुवातीला सहा सहा महिने पिरियड्स येतच नव्हते. मग जसं ट्रीटमेंट स्टार्ट झाली निरामयची, त्यानंतर हळूहळू मग माझे पिरियड्स दोन महिन्यावरती आले. दोन महिन्यानंतर माझे पिरियड्स हळूहळू आता एक महिन्यापर्यंत रेग्युलर यायला लागलेत. खूप सारा अ, बाकीचा पण त्रास होता, जसं की मेंटल स्ट्रेस, डिप्रेशनमध्ये गेले होते मी जवळपास खूप दिवस डिप्रेशनमध्येच होते. पण जसं ट्रीटमेंट स्टार्ट झाली तिथून पुढं सगळं ओके झाले. आता पहिल्यापेक्षा मला जवळपास नव्वद टक्के जरी म्हटलं तरी फरक पडलेला आहे निरामयच्या ट्रीटमेंटमुळं. अजून जर सांगायचं झाले तर झोपेचा इश्यू सगळ्यात महत्त्वाचा होता माझा. झोपेच्या इश्यूसारखं त्याच्यात जर सांगायचं झालं तर मला रात्र रात्रभर कधी कधी झोप लागत नसायची. दोन तास तीन तास पण खूप असायचे माझ्यासाठी झोप लागली तर. त्याच्यामुळं मग सकाळी पण सगळा मूड खराब असायचा, चिडचिड व्हायची, त्रास व्हायचा आणि पूर्ण डार्क सर्कल, चेहरा पूर्ण डल झाला होता. <laughs> आणि दुसरीकडे काय ट्रीटमेंट करणार ना, चेहरा पूर्ण हे झाला होता. त्याच्यानंतर मग जसं ट्रीटमेंट जशी स्टार्ट झाली त्याच्यानंतर काही करायची गरजच पडली नाही, सगळं व्यवस्थित होत गेलं हळूहळू. जे पहिले हेवी ब्लिडिंग जसं की पिरियड्समध्ये पी सी ओ डीमध्ये असतो हा त्रास, पण तो पण हळूहळू हेवी ब्लिडिंगचा त्रास मला आता कमी झालेला आहे, तो पण नाही होत आता. ओव्हरऑल मला डिप्रेशन पण कमी झालं आणि पी सी ओ डीमध्ये पण बऱ्यापैकी आता चांगले म्हणजे रिझल्ट आलेले. Thank you.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.